नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. शिक्षण सप्ताह दिवस पाचवा, वार शुक्रवार, दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस. हा दिवस कौशल्य दिवस म्हणून साजरा करावयाचा आहे. सक्षम आणि स्पर्धात्मक कार्यबळ तयार करण्यासाठी कौशल्य शिक्षण. प्रस्तावना. शिक्षणाबद्दल जागृती व महत्त्व अधोरेखित करण्यासाठी शिक्षा सप्ताह हा कार्यक्रम यावर्षी भारतात साजरा करण्यात येत आहे. देशाच्या सर्वांगीण विकासात कौशल्य शिक्षणाची महत्त्वपूर्ण भूमिका अधोरेखित करण्यासाठी या आठवड्यात एक दिवस कौशल्य शिक्षणाबाबत विविध उपक्रम घ्यावयाचे आहेत. या उपक्रमांतर्गत एक दिवस कौशल्य आणि डिजिटल शिक्षण या अंतर्गत विविध उपक्रमाद्वारे एकविसाव्या शतकातील क्षमता व कौशल्य विद्यार्थ्यांमध्ये साध्य करून त्यांना सक्षम करू शकतो. कौशल्य शिक्षणाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये रोजगार क्षमता वाढते, व्यक्तिमत्व विकास होतो व आत्मविश्वास वाढण्यास मदत होते. विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य निर्मिती अभ्यासक्रमामुळे त्यांना नेमके काय करायचे आहे याची दिशा मिळते. त्यांच्या करिअरमध्ये प्रगती करण्यास सहाय्य मिळते. उद्योजकीय कौशल्य निर्माण होऊन रोजगार निर्मिती करता येते. यामुळे देशाच्या आर्थिक व्यवस्थेत प्रत्येक विद्यार्थी योगदान देऊ शकतो. विद्यार्थ्यांमधील क्षमता व आवडीनुसार त्यांच्यामध्ये कौशल्य निर्मिती केल्यास व्यवसाय शिक्षणाचे उद्दिष्ट मोठ्या प्रमाणात साध्य होऊ शकते. तर पहा, भारताची तरुण व उत्पादक वर्गातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता त्यांना भविष्यवेधी कौशल्यसंबंधी सक्षम करणे आवश्यक आहे. राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार पाच, शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार तेवीस यामध्ये शिक्षणासोबत कौशल्य विकसनाच्या महत्त्वावर भर देण्यात आलेला आहे. याची अंमलबजावणी करण्यासाठी या कार्यक्रमातील एक दिवशी विविध उपक्रमाचे आयोजन विशेषत्वाने करायचे आहे. यामुळे विद्यार्थ्यांना विविध कौशल्यांची ओळख करून देऊन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसचे सर्वांगीण विकासाचे उद्दिष्ट साध्य करणे शक्य होईल. याची उद्दिष्टे खालीलप्रमाणे आहेत. जागरूकता वाढविणे. या अंतर्गत विद्यार्थ्यांना विविध उपलब्ध कौशल्य याबाबत माहिती द्यावयाची आहे. सेतू निर्माण करणे. शैक्षणिक व व्यावसायिक अभ्यासक्रम यातील अंतर कमी करण्यासाठी तज्ज्ञ प्रशिक्षक, संस्था आणि नियोक्ते याबाबत माहिती उपलब्ध करून देणे यात अपेक्षित आहे.
आवड निर्माण करणे, पारंपरिक व्यवसायाच्या पलीकडले व्यवसायाचे मार्ग शोधण्यास विद्यार्थ्यांना प्रेरित करणे अभिप्रेत आहे. यशोगाथा. कौशल्य शिक्षणातून समाजात यशस्वी योगदान देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या यशोगाथेचा प्रसार यातून केला जाणार आहे. कौशल्य दिवस या उपक्रमाअंतर्गत खालील उपक्रमाचे शाळेत आयोजन करता येईल. खाली दिलेल्या उपक्रमाचे आयोजन करताना कोणत्या विद्यार्थी कृतीचा समावेश करता येईल याबाबत सविस्तर वर्णन करण्यात आले आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये कौशल्यप्राप्तीसाठी उपक्रमाचे आधीच नियोजन करणे शक्य होणार आहे. विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य निर्मिती करण्यासाठी खालील उपक्रमांतर्गत अधिकच्या कृतींचा समावेश करता येऊ शकेल. पहिलं कौशल्य संवाद कौशल्य, विक्री कौशल्य, विपणन कौशल्य यांची ओळख, म्हणजेच मार्केटिंग कौशल्याची ओळख. उपक्रम आपल्याला घेता येईल भूमिका अभिनय. या अंतर्गत विद्यार्थी संवाद कौशल्य, विक्री कौशल्य या संबंधित तंत्र, विपणन धोरण या संदर्भात कौशल्य विकसित करण्यासाठी भूमिका अभिनय या उपक्रमात सहभागी होतील. ग्राहक प्रतिबद्धता आणि उत्पादन सादरीकरण यात अभिरूप वातावरणात विद्यार्थी ग्राहकांना सेवा उपलब्धतेबाबत माहिती देतील. सेवा व उत्पादने याबाबत ग्राहकांना प्रभावीपणे माहिती देतील. ग्राहकांच्या गरजेनुरूप सेवा व उत्पादनाचे वैशिष्ट्य सांगतील. आक्षेप हाताळणे, विक्रीबाबत योग्य निवड उपलब्ध करून देणे. विद्यार्थी ग्राहकांचे आक्षेप अभिरूप वातावरणात आत्मविश्वासपूर्वक हाताळतील. ग्राहकांना खरेदीचा योग्य निर्णय घेण्यासाठी मन वळवण्याच्या तंत्राचा वापर करून विक्रीसाठी उपलब्ध पर्याय सांगतील. ग्राहक ओळख व निश्चितीकरण, बाजार संशोधन. विद्यार्थी लोकसंख्याशास्त्र, मानसशास्त्र, वर्तनावर आधारित वस्तू खरेदी करणाऱ्या ग्राहकांचा लक्ष्यगट निश्चित करतील. विद्यार्थी ग्राहकांची प्राधान्य, स्पर्धकांचे विश्लेषण समजून घेण्यासाठी बाजार संशोधन करतील. मॉक मार्केटिंग कॅम्पेन डेव्हलपमेंट. विद्यार्थी शाळेतील उपक्रम, कार्यक्रम याबाबत माहिती देण्यासाठी मॉक मार्केटिंग मोहिमेत सहभागी होतील. पोस्टर्स, फ्लायर्स, मीडिया पोस्ट्स यासारखी प्रचारात्मक सामग्री विद्यार्थी तयार करतील. लक्ष्यगट ग्राहकांना आकर्षित करण्यास, खरेदी प्रक्रियेत गुंतवून ठेवण्यास आकर्षक जाहिराती व विविध धोरणांची आखणी विद्यार्थी करतील. सांस दुसरा उपक्रम आहे सांस्कृतिक ऐतिहासिक जागृती. यामध्ये तुम्हाला ऐतिहासिक स्थळांना भेटी देता येतील. ऐतिहासिक जागृती, सांस्कृतिक समज, निरीक्षण, विश्लेषण ही कौशल्य विकसित होतील. विद्यार्थी कृतीमध्ये पहा, या उपक्रमातून विद्यार्थी एखाद्या ऐतिहासिक वास्तूबद्दलचा संपन्न वारसा व विशिष्ट सांस्कृतिक महत्त्व याबाबत माहिती देतील.
विद्यार्थी ऐतिहासिक स्थळ तज्ज्ञ किंवा गाईड यांच्या मदतीने वस्तूबाबत माहिती घेतील. यात विद्यार्थी त्या वास्तूचा इतिहास, ऐतिहासिक पात्र, वास्तुशिल्प वैशिष्ट्य याबाबत माहिती घेतील. विद्यार्थी यात वास्तुशिल्प अभ्यास, संदर्भ साहित्य अभ्यास, सदरचा वस्तूचा स्थानिक क्षेत्रातील इतिहास व वारसा यावर होणाऱ्या परिणामाबाबत चर्चा करतील. ऐतिहासिक वारसाच्या जतन व संरक्षणाचे महत्त्व, त्यांचे भूतकाळातील संस्कृती समजून घेण्यात त्यांचे महत्त्व, समकालीन समाजावर त्याचा होणारा परिणाम याबाबत चर्चा करतील. विद्यार्थी विविध गोळा केलेल्या ऐतिहासिक कलाकृती व वस्तू यांच्या संग्रहातून शाळेमध्ये ऐतिहासिक वस्तू संग्रहालयाचे प्रदर्शन करतील. म्हणजे बघा, एखाद्या ऐतिहासिक वस्तूंचं प्रदर्शन तुम्ही शाळेत भरवू शकाल. विद्यार्थी ऐतिहासिक वस्तींचे योगदान सॉरी व्यक्तींचे योगदान याबाबत त्यांच्या उपलब्ध स्मारकातून माहिती गोळा करतील. स्थानिक इतिहासातील महत्त्वाच्या व्यक्तीचे त्यांचे समाजातील योगदान, त्यांचे कार्य यावर चर्चा करतील व त्यांच्या सन्मानाचे महत्त्व समजून घेतील. इतिहासात योगदान देणाऱ्या व्यक्ती व वास्तूच्या माहितीतून विद्यार्थी मूल्य व समाजातील योगदान याबाबत माहिती जाणून घेतील. तिसरं कौशल्य निसर्ग आणि शेतीतून अध्ययन यावर तुम्ही उपक्रम घेऊ शकता. सेंद्रिय शेती, बागायती रोपवाटिका, कृषी बाजार, दुग्ध संकलन केंद्र, पशुपालन प्रशिक्षण केंद्र, सहकारी संस्था, उद्याने, वने, बाग, तळे यांना भेट असे उपक्रम तुम्ही आयोजित करू शकता. यातून पर्यावरणीय जागरूकता, शोध आणि सर्जनशीलता या कौशल्यांचा विकास साधता येईल. यामध्ये विद्यार्थी कृती म्हणून शिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली उद्दिष्टपूर्तीसाठी भेट देतील. विविध वनस्पती, प्राणी, विविधता, सातत्य, नैसर्गिक प्रक्रिया यांचे मुद्देनिहाय निरीक्षण करतील. विद्यार्थी सजीवांच्या प्रकारांचे वर्गीकरण, प्राण्यांचे वर्तन, प्राण्यांच्या राहण्याची ठिकाणे याबाबत निरीक्षण करतील. फायदेशीर कीटक व हानिकारक कीटक यांचे वर्गीकरण करतील. पुढचा उपक्रम आहे घरगुती कामातून शिकणे. यामध्ये उपक्रम घेता येईल स्वयंपाक, स्वच्छता, बागकाम. यात तुम्ही शालेय स्वच्छता घेऊ शकता, शालेय बागकाम घेऊ शकता किंवा पाककला शाळेत तुम्ही स्पर्धासुद्धा घेऊ शकता. कौशल्य नियोजन, मोजमाप, वेळेचे व्यवस्थापन, संयम, पर्यावरणाची समज. विद्यार्थी स्वयंपाकघरातील एखादा खाद्यघटक तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, पाककृती, त्या दरम्यान आवश्यक सुरक्षितता, नियम, स्वच्छता याबाबत माहिती सांगतील. तर पाककला स्पर्धा घेऊन विद्यार्थी ते पाककला करण्यासाठी कोणते घटक लागतील, कशा पद्धतीने केले ती कृती आणि घेतलेली सावधानता सांगतील. अशी पाककला स्पर्धासुद्धा तुम्ही घेऊ शकता. साफसफाई व स्वच्छता. विद्यार्थी स्वच्छतेचे महत्त्व विशद करतील. याबाबत शालेय वर्ग स्वच्छता या उपक्रमात सहभाग घेतील. तिसरा आहे बागकाम. विद्यार्थी विविध वृक्षांची लागवड, त्यांची काळजी, संगोपन, पर्यावरणीय घटकांचा वनस्पतीवर होणारा परिणाम याबाबत उपक्रम राबवतील. नंतर आहे हॅकॅथॉन. यामध्ये तुम्ही कोडिंगची स्पर्धा घेऊ शकता. कौशल्य समस्या निराकरण, प्रोग्रॅमिंग आणि संगणीकरण. विद्यार्थी कृती पहा. विद्यार्थी गटामध्ये कोडिंग स्पर्धा किंवा ॲप्लिकेशन तयार करण्यासाठी कार्य करतील, प्रकल्पाचे सादरीकरण करतील. प्रसारमाध्यम आणि करमणूक, ॲनिमेशन आणि डिजिटल कथा सांगणे. यामध्ये संगणकीय विचार, कथा सांगणे, डिजिटल साक्षरता या कौशल्यांचा विकास होईल. यामध्ये विद्यार्थी स्क्रॅच या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून कथा तयार करतील. या उपक्रमातून विद्यार्थी कोडिंग व ॲनिमेशनचे मूलभूत घटक शिकतील. नंतर आहे डिझाईन. यामध्ये उपक्रम डिझाईन थिंकिंग कार्यशाळा, सहानुभूती, सर्जनशील विचार, समस्या निराकरण. यामध्ये विद्यार्थी वर्गाचा नकाशा तयार करतील, त्याचा उपयोग इतर उपक्रम राबवण्यासाठी कसा करता येईल याचा विचार करतील. शालेय उपहारगृहातील कचरा कमी करून तेथील जागेचा जास्तीत जास्त उपयोग कसा करता येईल याचा आराखडा विकसित करतील. यासारख्या उपक्रमांचा यात सहभाग घेता येईल. विद्यार्थी आनंद वर्गाची भन्नाट कल्पना, सुधामूर्ती यांची पुस्तके, रीडर्स डायजेस्ट यासारख्या पुस्तकाचे वाचन करून आउट ऑफ बॉक्स विचार करू शकतील. नंतरचा उपक्रम आहे मातीकाम कौशल्य. मातकामातील विविध कौशल्याची माहिती देणे, शारीरिक कौशल्य, सर्जनशीलता आणि कारक कौशल्य. विद्यार्थी कृती. यामध्ये विद्यार्थी एक कला प्रकार म्हणून मातीच्या वस्तू तयार करून याचा इतिहास आणि महत्त्व सांगतील. मातीपासून विविध वस्तू, उदाहरण वाट्या, फुलदाण्या तयार करतील. पुढची कला आहे बांबू कला कार्यशाळा. बांबू कला, हस्तकला, शारीरिक कौशल्य, सर्जनशीलता, कारक कौशल्य, पर्यावरण जागरूकता इत्यादी कौशल्य विकसित होतील. यामध्ये बांबू क्राफ्ट तंत्र आयोजित कार्यशाळेमध्ये बांबू कापणे, आकार देणे, जोडणे या पारंपरिक पद्धतीचा वापर करायला शिकतील. यासाठी चाकू, करवत याचा वापर, त्या दरम्यानची सुरक्षितता यांचे पालन करतील. बांबूच्या वस्तू तयार करण्यासाठी विविध पद्धती शिकतील. बांबू हस्तकला प्रकल्प. यामध्ये विद्यार्थी बांबूपासून बास्केट, फुलदाण्या, पेन स्टँड यासारख्या वस्तू तयार करतील. या वस्तूंना आकर्षक करण्यासाठी रंगवणे, सजवणे इत्यादीसारख्या विविध तंत्राचा शोध घेतील. बनवलेल्या वस्तूंच्या प्रदर्शनात सहभाग घेतील. पिशवी निर्मिती कार्यशाळा. चिंध्यापासून पिशव्या तयार करणे, शिवणकाम, कारक कौशल्य, सर्जनशीलता. या कार्यशाळेमध्ये विद्यार्थ्यांना निरुपयोगी कपड्यापासून पिशव्या तयार करण्याबाबत माहिती दिली जाईल. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना पिशव्या तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, तंत्र आणि विविध प्रकारच्या पिशव्यांचे उपयोग माहिती सांगतील. विद्यार्थी स्वतः उपलब्ध साधनातून पिशव्या तयार करतील. सुरक्षित पाणी पाणी चाचणी कार्यशाळा, वैज्ञानिक दृष्टिकोन, निरीक्षण, विश्लेषणात्मक विचार. या उपक्रमातून विद्यार्थी पाण्याची गुणवत्ता तपासण्याची वैज्ञानिक पद्धती शिकतील. विविध स्रोतातून पाण्याचे नमुने गोळा करून पाण्याची गुणवत्ता तपासतील. विद्यार्थी विविध चाचणी पद्धती, स्वच्छ पाण्याचे महत्त्व आणि पाणी चाचणीसाठी लागणारे साहित्य याबाबत माहिती घेतील. त्यानंतर जवळच्या जलस्रोतातील पाणी दूषित करणारे घटक आणि त्यांच्या आरोग्यावरील परिणामाबद्दल माहिती घेतील. या कार्यशाळेत पाणी शुद्धीकरण पद्धतीचे प्रात्यक्षिक निरीक्षण करतील. मातीची सुपीकता, माती परीक्षण कार्यशाळा, वै कौशल्य वैज्ञानिक निरीक्षण, माहिती संकलन आणि विश्लेषण. विद्यार्थी कृती. या कार्यशाळेत विद्यार्थी मातीच्या गुणवत्तेचे परीक्षण करण्याच्या पद्धती जाणून घेतील. कार्यशाळेसाठी विद्यार्थी वेगवेगळ्या ठिकाणातून मातीचे नमुने गोळा करून आणतील. माती परीक्षण किट वापरून मातीचा पोत, पी एच, पोषक घटक यांचे विश्लेषण करतील. पुढील उपक्रम आहे व्यावसायिक आणि उद्योजकाची भेट. व्यावसायिक आणि उद्योजकांची भेट व्यव यातून व्यवसाय मार्गदर्शन आणि सहयोग या कौशल्यांचा विकास होईल. शालेय अथवा वर्गस्तरावर यशस्वी व्यावसायिक किंवा उद्योजक यांच्या व्याख्यानातून त्यांचा व्यवसायाचा प्रवास जाणून घेतील. व्यावसायिकांच्या व्यवसायादरम्यान आलेले अडथळे, त्यावर केलेली मात, टिकवलेले सातत्य याबाबत माहिती घेतील. यशस्वी व्यवसायासाठी आवश्यक कौशल्यांची माहिती घेतील. पुढं आहे प्रथमोपचार कार्यशाळा. यामध्ये कौशल्य विकसित होणारा एक गटकार्य, आरोग्य शिक्षण, चिकित्सक विचार. विद्यार्थी कृती. विद्यार्थी प्रथ प्रथमोपचार कार्यशाळेमध्ये एखादा अपघात झाल्यास गुदमरणे, बेशुद्ध होणे, कोणता प्रथमोपचार करावा याचे प्रात्यक्षिक प्रशिक्षण घेतील. विद्यार्थी प्रथमोपचार तंत्राचा वापर करण्यासाठी वैद्यकीय तज्ज्ञाद्वारे माहिती घेतील. पुतळ्यावर त्यांचे प्रात्यक्षिक करून बघतील. कौशल्य शिक्षण दिवस उपक्रमाअंतर्गत खालील घटकांचा सहभाग घ्यावा. इयत्ता सहावी ते बारावीचे विद्यार्थी, पालक आणि शिक्षक, व्यावसायिक समुपदेशक, उद्योग प्रतिनिधी, शालेय प्रशासनातील घटक, शालेय शिक्षणाशी संबंधित व्यक्ती. सदर कौशल्यविषयक उपक्रम राबवण्यासाठी खालील संस्थांचे सहकार्य घेता येईल. राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळ, राष्ट्रीय व्यावसायिक शिक्षण आणि प्रशिक्षण परिषद, P S S Central Institute of Vocational Education, Sector Skill Council, स्थानिक उद्योग संस्था, संबंधित शिक्षण संस्था. संबंधित उपक्रमाचा प्रसार तर शाळा, समाजमाध्यम, स्थानिक प्रसारमाध्यम याद्वारे उपक्रमांचा प्रसार करण्यात यावा. अध्ययन निष्पत्ती. विद्यार्थी, पालक आणि शिक्षकामध्ये कौशल्य शिक्षणाबाबत जागरूकता आणि आवड निर्माण होईल. व्यावसायिक व कौशल्य शिक्षणाच्या माध्यमातून विविध उपलब्ध व्यवसायाची माहिती विद्यार्थ्यांना उपलब्ध होईल. शैक्षणिक संस्था, उद्योग संस्था, व्यवसाय शिक्षण संस्था यातील साहचर्य वाढीस लागेल. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसचे कौशल्य शिक्षणाचा मुख्य शिक्षणाच्या प्रवाहात समावेश करण्याचे उद्दिष्ट साध्य होईल.
कौशल्य दिवस हा उपक्रम राबवण्यासाठी वरील उपक्रमांचा समावेश करता येईल. याशिवाय उपलब्ध स्थानिक परिस्थितीनुसार खालील समावेश करता येईल. या ठिकाणी फक्त मी उपक्रम तुम्हाला वाचून दाखवते, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. हॅकॅथॉन किंवा कोडिंग चॅलेंज, त्यानंतर आहे पर्यावरण उपक्रम, त्यानंतर आहे स्थानिक वनस्पती आणि प्राणी, जवळच्या ऐतिहासिक स्थळांना भेटी, स्थानिक कला किंवा हस्तकला, उद्योजकता, रोबोटिक आणि कार्यशाळा, समाजसेवा प्रकल्प, डिझाईन थिंकिंग कार्यशाळा, ॲनिमेशन आणि डिजिटल कथा सांगणे, आर्थिक साक्षरता, स्थानिक समस्या, कृषीविषयक कार्यशाळा, मातकाम, वृक्षारोपण, सौंदर्यविषयक कार्यशाळा, अन्नविज्ञान अन्नविज्ञान यामध्ये स्वयंपाक कौशल्य घेऊ शकता, गृहविज्ञान, स्वयंपाक कौशल्य, शिलाईकाम आणि पोषक मूल्य जाण. वरील उपक्रमांच्या शालेय स्तरावर विद्यार्थी संख्या, स्थानिक परिस्थिती घेऊन आपला उपक्रम किती उपक्रम घ्यायचे आहेत हे तुम्ही स्थानिक परिस्थितीनुसार ठरवू शकता. त्याचप्रमाणे शिक्षा सप्ताहामध्ये दिवस पाचवामध्ये शिक्षणात तंत्रज्ञान दिवस हा दिवससुद्धा तुम्हाला साजरा करता येऊ शकतो. यासाठी तुम्हाला राज्यातील सर्व जिल्ह्यांना खालीलप्रमाणे उपयोजन आयोजन कार्यवाही करायची आहे. तर सी आय ई टी किंवा एन सी ई आर टीद्वारे पुरवल्या जाणाऱ्या ऑनलाईन स्वरूपात लिंकद्वारे सुद्धा तुम्हाला हा उपक्रम पाहता येतो. न N C E R T स्टुडिओवर पाचवा दिवस तुम्ही पाहू शकता. तर इथं त्यांच्या कार्यक्रमाचं स्वरूप देण्यात आलेलं आहे. तर त्या N C E R T वर तुम्ही जाऊन त्या व्हिडिओच्या माध्यमातून ई लर्निंग ई लर्निंग साहित्य जे अपलोड झालेलं आहे ते तुम्हाला पाहता येईल. इथं लिंक देण्यात आलेले आहेत, परिपत्रकामध्ये सुद्धा लिंक आहेत. दीक्षा ॲप प्रणाली वापरासाठी लिंक दिलेली आहे, त्याचं तुम्ही पाहू शकता आणि विद्यार्थ्यांनासुद्धा दाखवू शकता. वाहिनी प्रक्षेपण होणार आहे सर्व शालेय विषय इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. तर पहा इथं दिलेला आहे विषय मराठी माध्यम नऊ ते बारा प्रक्षेपण, असं प्रक्षेपणाची वेळसुद्धा इथं देण्यात आलेली आहे, ते सुद्धा तुम्ही करू शकता. ओके, अशा पद्धतीने दिवस पाचवा आपल्याला कौशल्य दिवस म्हणून साजरा करायचा आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करावा आणि सर्वांना या व्हिडिओचा लाभ मिळवून द्यावा. Thank you.